श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, जर तुमच्या घरात तुळशीचे रोप असेल तर तुम्हाला ही माहिती माहीत असायलाच हवी, कारण यामुळे तुमच्याकडून ज्या काही कळत नकळत चुका घडतात तर त्याचा परिणाम तुमच्या आयुष्यावर होऊ शकतो. जर तुम्ही तुळशीच्या झाडाला दररोज पाणी घालत असाल तर असे कधीही करू नका, नाहीतर त्याचे अशुभ परिणाम होतील. तुळशीला इतर वनस्पतीमध्ये खूप शुभ मानले जाते, म्हणून बहुतेक लोक दररोज सकाळी पाणी घालतात. सकाळी स्नान केल्यानंतर तुळशीला पाणी अर्पण केल्याने जीवनातील सर्व समस्या दूर होतात आणि ते जीवनाचे प्रतीक मानले जाते आणि भगवान विष्णूंनाही तुळशी खूप आवडते अशी धार्मिक श्रद्धा आहे. असं मानलं जातं की भगवान श्रीहरी विष्णू त्यांच्या आवडत्या तुळशीचा समावेश केल्याशिवाय नैवेद्य स्वीकारत नाहीत. अशा परिस्थितीत तुम्ही तुमच्या घरात तुळशीचे रोप लावावे. असे केल्याने तुम्हाला देवी लक्ष्मी, भगवान श्रीहरी विष्णू आणि देवी तुळशी यांचे आशीर्वाद मिळतील, ज्यामुळे तुम्हाला जीवनात शुभ परिणाम मिळतात आणि प्रत्येक कामात यश मिळते. याशिवाय तुम्ही काही खास नियमांचे पालन केले पाहिजे. जर तुम्ही या नियमांचे पालन करून आई तुळशीची पूजा केली तर तुमच्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा करेल, ज्यामुळे तुमच्या जीवनात शुभ परिणाम दिसतात. आणि जर तुम्ही हे नियम पाळले नाहीत तर शुभ परिणामाऐवजी तुम्हाला जीवनात अशुभ परिणाम दिसतात. भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यासोबत इतर देवताही तुमच्यावर रागवतात. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुळशीच्या रोपाला पाणी घालताना काय करू नये आणि शुभ फळं मिळण्यासाठी तुळशीचे रोप कोणत्या दिशेला लावावे, याशिवाय तुळशीजवळ काय ठेवू नये. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. मित्रांनो, तुळशीला पाणी अर्पण करण्याचे नियम जाणून घेऊया. मित्रांनो, स्नान वगैरे केल्यानंतर तुळशी मातेला पाणी अर्पण करणे खूप शुभ मानले जाते. पण तुम्हाला माहिती आहे का की रविवारी तुळशीला पाणी अर्पण केल्याने नुकसान होऊ शकते, ज्यामुळे तुम्हाला जीवनात अशुभ परिणाम दिसतील. याशिवाय असं म्हटलं जातं की रविवार हा भगवान सूर्यदेवाचा दिवस आहे. रविवारी अनेक मंदिरामध्ये तुळशीची पूजा केली जात नाही. अशा परिस्थितीत या दिवशी तुळशी मातेला जल अर्पण करू नका आणि तिची पाने तोडू नका. अशा परिस्थितीत जर तुम्हाला रविवारी पूजा करायची असेल तर आदल्या दिवशी शनिवारीच तुळशीची पाने तोडून ठेवावीत. तुळशीची पाने कधीही शिळी मानली जात नाहीत. ही छोटीशी खबरदारी तुमच्या आयुष्यात आनंद आणि समृद्धी टिकवून ठेवू शकते, ज्यामुळे तुम्हाला आयुष्यात आनंद, संपत्ती आणि समृद्धी मिळेल. सकाळची वेळ ही तुळशीची पाने तोडण्याची योग्य वेळ आहे. मित्रांनो, तुळशीचे रोप बरेच लोक अशी चूक करतात की जेव्हा हवे तेव्हा तुळशीची पाने तोडतात, परंतु ही चूक तुम्ही करू नका. शास्त्रानुसार सूर्यास्तानंतर तुळशीची पाने तोडण्यास मनाई आहे. असे मानले जाते की संध्याकाळी तुळशीच्या झाडाभोवती सकारात्मक ऊर्जा जमा होते, ज्यामुळे कुटुंबात शांती आणि समृद्धी येते. यावेळी तुळशीची पाने तोडली तर घरात सकारात्मक ऊर्जेऐवजी नकारात्मक ऊर्जा वाढू शकते. म्हणून जर तुम्हाला विशेष पूजा आणि नैवेद्यासाठी तुळशीची पाने हवी असतील तर ती आधीच तोडून टाका आणि पाण्यात टाकून सुरक्षित ठेवा. तीन. लोखंडी भांड्याचा वापर. मित्रांनो, धार्मिक ग्रंथानुसार पण लोक अज्ञानामुळे लोखंडी किंवा स्टीलच्या भांड्याचा वापर करून तुळशीच्या रोपाला पाणी अर्पण करतात, जे वास्तुशास्त्रानुसार खूप चुकीचं आहे. कारण लोखंडी धातू नकारात्मक ऊर्जा आकर्षित करते आणि तुळशी मातेच्या सकारात्मक ऊर्जेला बाधा पोहोचवू शकते, आर्थिक नुकसान होऊ शकते आणि कुटुंबातील सदस्यांना मानसिक ताण येऊ शकतो. अशा परिस्थितीत जर तुमच्याकडे तांब्याचे किंवा पितळेचे भांडे नसेल तर किमान मातीचे भांडे वापरा, कारण माती ही नैसर्गिक आहे. चार. तुळशीमध्ये दूध आणि घाण पाणी. अनेकांना असं वाटतं की तुळशी मातेला दूध अर्पण केल्याने अधिक पुण्य मिळते, परंतु हे पूर्णपणे चुकीचं आहे. तुळशी ही एक पवित्र आणि संवेदनशील वनस्पती असल्याने तिला फक्त स्वच्छ पाण्यानेच पाणी दिले जाऊ शकते. शिवाय दूध घातल्याने झाडाची मुळे कुजू शकतात आणि तुळशीचे रोप हळूहळू कोमेजू लागते. अशा परिस्थितीत तुळशीचे रोप कोमेजणे हे अत्यंत अशुभ मानले जाते. याशिवाय तुळशीच्या झाडात घाण किंवा शिळे पाणी देखील खूप हानिकारक आहे, कारण तुळशीच्या झाडात घाण आणि अशुद्ध पाणी टाकल्याने घरात नकारात्मक ऊर्जा पसरू शकते. कुटुंबातील सदस्यांना आरोग्याशी संबंधित समस्या आणि मानसिक ताण येऊ शकतो. जर तुम्हाला तुमच्या घरात तुळशी नेहमी हिरवीगार हवी असेल तर भक्तिभावाने आणि विधीनुसार तुळशीला पाणी अर्पण करा आणि पूजा करा. हे करणे तुमच्यासाठी शुभ राहील आणि तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. पाच. केळीचे रोप. मित्रांनो, जर तुमच्या घरात तुळशी आणि केळीचे रोप असेल तर तुम्ही हे विशेष लक्षात ठेवले पाहिजे. तुळशी आणि केळीचे रोप एकत्र लावू नये, कारण जर तुम्ही तुळशी आणि केळीचे रोप एकत्र लावले तर शुभ परिणामाऐवजी तुम्हाला वाईट परिणाम मिळतील. म्हणून जर तुम्हाला खरोखर घरात केळीचे रोप लावायचे असेल तर तुम्ही घराच्या मुख्य गेटच्या उजव्या बाजूला केळीचे रोप आणि घराच्या मुख्य गेटच्या डाव्या बाजूला तुळशीचे रोप लावले तर ते खूप शुभ मानले जाते. जर तुम्ही या नियमांचे पालन केले आणि अशा प्रकारे रोप लावले तर तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णू आणि तुळशी मातेचे आशीर्वाद मिळतील, ज्यामुळे तुमचे प्रलंबित काम देखील कोणत्याही पूजेशिवाय पूर्ण होईल आणि तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. या कारणास्तव तुळशीचे रोप कधीही दक्षिण दिशेला लावू नका.
याशिवाय असे मानले जाते की तुळशीचे रोप दक्षिण दिशेला लावल्याने व्यक्तीला अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते, ज्यामुळे माणसाचे जीवन दुर्दैवी बनते. उत्तर दिशेला तुळस लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि घरात सकारात्मक ऊर्जा वाहते, ज्यामुळे घरात शांती आणि समृद्धी राहते. याशिवाय वास्तूत उत्तर दिशा ही पाण्याची दिशा आहे, त्यामुळे उत्तर दिशेला तुळस लावणे हे खूप शुभ मानले जाते. सहा. छतावर तुळशी लावू नका. मित्रांनो, चुकूनही तुळशी छतावर लावू नये, कारण यामुळे तुळशीची योग्य काळजी घेता येत नाही. याशिवाय वास्तूत तुळशीचे रोप कधीही घराच्या छतावर लावू नये. हे पवित्र तुळशीचे रोप छतावर ठेवल्याने घरातील सकारात्मक ऊर्जा निघून जाते. साधारणपणे ज्या लोकांच्या कुंडलीत बुध ग्रहाची स्थिती कमकुवत असते त्यांनी चुकूनही छतावर तुळशीचे रोप लावू नये. तसेच वास्तुशास्त्रानुसार तुमची आर्थिक स्थिती कमकुवत करू शकते आणि तुम्हाला आर्थिक संकटांसारख्या समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. आठ. काटेरी वनस्पती. मित्रांनो, पवित्र तुळशीच्या रोपाजवळ काटेरी झाडे ठेवणे योग्य मानले जात नाही, का ते शुद्धता आणि सकारात्मकतेचे प्रतीक आहे. याशिवाय जर गुलाब, निवडुंग किंवा बाभूळ यासारखी काटेरी झाडे तुळशीजवळ ठेवली तर ती तुळशीचा प्रभाव कमकुवत करू शकते. तसेच या वनस्पतीची काटे नकारात्मक ऊर्जा निर्माण करू शकतात. याशिवाय तुळशी मातेला कोमलता आणि पवित्रता आवडते, म्हणून मनी प्लांट आणि तुळशीच्या इतर प्रजातीसारखी हिरवी झाडे, सुगंधी झाडे नेहमीच तिच्या जवळ लावावीत. जर तुम्हाला तुळशी मातेचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर तुम्हाला हे माहीत असलेच पाहिजे, कारण मित्रांनो, हिंदू धर्मात तुळशी मातेला देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते आणि तिच्याजवळ कोणत्याही प्रकारची अशुद्ध वस्तू ठेवण्यास मनाई आहे. अशा परिस्थितीत चुकूनही तुळशीजवळ बूट आणि चप्पल ठेवू नका, कारण चप्पल नेहमीच घाण आणि धुळीने भरलेले असतात आणि त्यांना पवित्र मानले जात नाही. ते त्या जागेजवळ ठेवणे शुभ मानले जात नाही. जर तुमच्या घरात तुळशीचे रोप असेल तर त्याभोवती बूट आणि चप्पल पडलेले नाहीत याची खात्री करा. आणि हे नियम तुमच्या घरात तुळशीचे रोप असेल तर तुम्ही हे नियम आवर्जून पाळा, तरच तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी येईल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.